नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा अनोळखी नातं या चॅनलवर स्वागत आहे. कसे आहेत सगळे? तर बघा, माझी सुट्टी झालेली आहे आणि आता मी घरी निघालेली आहे. पण आता पाणी नाही ना, मग पाण्याची लय आपदा आहे आमच्या इकडं, प्यायच्या पाण्याची. ती पाण्याची सोयच नाही कसलीच. मग आता मी इथनं बाटली भरून येणार आहे. आणि हे असं हे असं एम्प्लॉय लोकांचं घर असते बघा. आणि इथं येऊन मला संध्याकाळी स्वयंपाक करावं लागते आणि ह्याच ठिकाणी मी सकाळची घरकामं करते. घरकाम म्हणजे हे असं क्लिनिक झाडून पुसून भांडे भांडे करायचे. आणि असे आता हे भांडे सकाळी घासून गेलेले मी आणि आता हे पडलेले थोडेफार, ते काही संध्याकाळी पण स्वयंपाकाला आले तर केले तर चालते. तर तर चला, बाटली भरून घेऊन जाते. आणि पाणी पहिल्या संध्याकाळची लय फजिती उठते पुन्हा, पाणीच नसतंय राहत संध्याकाळी. लेकरं आहे तर मुलं तीन तीन, त्याच्यामुळं पाणी लागणारच. तर त्यांच्या फिल्टरचं असं पाणी घेऊन चालले बघा. हे बघा, फिल्टर चालू केलेलं आहे. बॉटल भरून घेऊन जातेच आहे. लावली बॉटल आता भरायला आणि भरली, आता मशीन चालू करते. आता जाते घरी, सुट्टी झालेली आहे, काम आटपलेले आहे सगळी. बॉटल भरायला वेळ लागते आता, एवढी मोठी बॉटल किती वेळ लागणार भरायला बघा फिल्टरची. आणि इथं घरी कुणी नसतं, मुली सगळ्या ऑफिसला जातात कामाला, जॉबला आहेत मुली सगळ्या, कोणी नसतं. त्यांनी मला लॉक दिलेला आहे आणि मी सरळ लॉक उघडते आणि आतमध्ये येऊन माझं माझे काय असेल ती कामं भांडे झाडून पुसून करते. आणि संध्याकाळी पण स्वयंपाकाला येऊन स्वयंपाक करून मग मी घरी जाते. बघा किती वाजल्यात, बारा वाजून गेलेत, बारा सव्वा बारा झालेत. तर ह्या मी सातला येते सकाळी, सव्वा बारापर्यंत साडेबारापर्यंत माझी कामं सगळी आटपून जाते. तर मग मी सगळी कामं झाली की जाते घरी, पर कारण संध्याकाळी यावं लागते ना. आणि आमच्या इथल्या एका मॅडमच्या मुलीचा बड्डे होता बघा, तर त्यांनी मला केक दिलेला आहे खायला. आता मुलांना घेऊन जाते, असं मला ते काही पण असं खायला ते वगैरे देतात छान छान. आणि दिलेला आहे, एवढा केक दिला आहे बघा. हे बघा केक, मुलांना आवडते ना म्हणून ते देतात. बड्डे होता ना गेल्या वेळेस, बड्डे होता त्यावेळेस त्यांनी खूप मोठा केक दिला होता मला. तर ह्या वेळेस थोडं तिची तब्येत खराब असल्यामुळं काही केक एवढा मोठा आणलाच नाही त्यांनी, मोठा बड्डे पण केला नाही. मी तिला गिफ्ट दिलं, खूप छोटी सँडल, अशी एवढी एवढी सँडल घेऊन दिली, पण नाही का तिकडं मला ती व्हिडिओ काढताच आला नाही ना सँडल ती देताना. तर त्याच्यात तर म्हणजे कसं थोडं अजून मी नवीन आहे ना, मला लाज वाटते थोडी असं व्हिडिओ ते काढायला, अजून बोलायला सगळ्या पुढं. मी दोनदा पण व्हिडिओ काढलाय बघा, इथंच आमच्या ह्या मुलींच्या फ्लॅटमध्ये दोनदा पण एक स्वयंपाकाचा काढलाय. अरे देवा, आता पाणी तर बारीक झालंय बघा. हे बघा कशी भरायची बाटली, जायचंय तर उशीर व्हायला लागलाय, कधी भरायची बाटली आता. <laughs> चला आता बघा भरली बाटली, आता हिला झाकण लावून फिल्टर वगैरे बंद करून हे अशी बाटली भरून घेऊन जावी लागते बघा. माझी पर्स, मोबाईल फिबाईल ठेवावं लागतं ह्याच्यामध्ये. हे बघा असं मोबाईल फिबाईल ठेवायला लागते काही काही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझी झालेली सुट्टी, माझी भरलेली बाटली आणि मी जाते आता घरी. चला भेटू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला तर लाईक करा. त्यांचं दार लॉक करते आणि जाते. असं झालं त्यांचं दार लॉक. चला भेटू.